सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
आमदार विश्वजीत कदमांसाठी मतदारसंघातील सर्वांनी एकत्र या, खासदार विशाल पाटील यांची कुंडल येथील राष्ट्रवादीच्या नेत्यांना गुगली. आपल्या विधानसभा मतदारसंघातील आमदार डॉक्टर विश्वजीत कदम हे विधिमंडळात मतदारसंघातील विविध प्रश्न मांडत आहेत. या मतदारसंघातील सर्वांनी एकत्र येऊन त्यांना साथ दिली पाहिजे. आमदार डॉक्टर विश्वजीत कदम म्हणाले, सहकार खाते चालवत असताना चांगल्या आर्थिक पतसंस्थांना बळ व ताकद देण्याची आवश्यकता आहे, असे म्हणत खासदार विशाल पाटील यांनी कुंडल येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या नेत्यांना गुगली टाकली आहे. कुंडल येथे किसान नागरी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या प्रसंगी आमदार अरुण लाड, आमदार डॉक्टर विश्वजीत कदम, क्रांती दूध संघाचे अध्यक्ष किरण लाड, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, क्रांतीवीर आर एस पवार प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत पवार, जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष ए डी पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर सिद्धनाथ महाडिक, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अनिल लाड आदी प्रमुख उपस्थित होते. सर्वपक्षीय खास करून काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची संख्या या ठिकाणी मोठी होती. त्यामुळे विशाल पाटील यांनी त्यांचे जिगरी यार आणि लोकसभा विजयाचे शिल्पकार माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांची आगामी आमदारकीची वाटचाल सुखकर करण्यासाठी हे एकत्र येण्याचे वक्तव्य केल्याचे बोलले जात आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने खासदार विशाल पाटील, महेंद्र लाड, किरण लाड, आमदार विश्वजीत कदम यांच्यातील अराजकीय जुगलबंदी चर्चेचा विषय ठरली आहे. यावेळी ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी विरूपाक्ष लोपणे, सर्जेराव पवार, राजेंद्र लाड, रणजित लाड, कुंडली केडके, सुरेश जाधव, संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर श्रीकांत जाधव, संचालक संपतराव गावडे, जितेंद्र जाधव, अनिल सावंत, बाजीराव पवार, सारंग माने, किरण लाड, प्रकाश पुजारी, मोहन पुजारी, वंदना लाड, सिंधुताई थोरबोले, युनुस लांडगे, व्यवस्थापक संतोष बाबर यांच्यासह सर्व सभासद, ठेवीदार, कर्मचारी उपस्थित होते.
केलं की कुठल्या परिस्थितीत या कार्यक्रमाला तुम्ही आलं पाहिजे. आता खासदार झालाय म्हणून नाही, तर वसंतदादा आमच्या इतर कार्यक्रमासाठी आले होते. अध्यक्ष अनिल भाऊंच्या वडिलांची जी संस्था होती किर्लोस्कर सोसायटी, त्या सोसायटीच्या कार्यक्रमाला त्यांनी वसंतदादांना आणलं होतं आणि म्हणून ह्या संस्थेच्या रौप्य महोत्सवी समारंभाला तुम्ही आलंच पाहिजे असं त्यांचं निमंत्रण त्यावेळी त्यांनी दिलं होतं आणि मला नाकारता आलं नाही. मात्र त्यावेळी माहित नव्हतं की हा सर्व पक्षीय कार्यक्रम आहे.
आता आलो आणि बाहेर होर्डिंगवर सगळेच फोटो दिसले. कदाचित ह्या मतदारसंघात तरी आता सगळ्यांनी एकत्र यावं असं मला वाटतंय. विश्वजीत कदमांच्या माध्यमातून ह्या परिसराची कामं चांगली चाललेली आहेत. आपल्या मातीतला मुलगा हा राज्याच्या विधानसभेत जाऊन, मंत्रालयात जाऊन चांगली कामं करतात, चांगलं मतदारसंघाचे प्रश्न, राज्याचे प्रश्न मांडतो, त्याला आपण सगळ्यांनी ताकदीनं साथ दिली पाहिजे असं कदाचित ह्यातनं संस्थेच्या संचालक मंडळाला सांगायची इच्छा. पण खरं म्हणजे पतसंस्था.